राहुल गांधीच्या निषेधाचा ठराव या ठिकाणी आपण सुमोट आणावा अशा प्रकारची आपल्याकडे आमची मागणी आहे अन्यथा आम्ही सभागृहाचं चा कामकाज चालू देणार नाही आणि तो लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे आणि चल आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो धिक्कार असो नाही तर त्यांना इटलीला पाठवून द्या त्यांना इटलीला पाठवून द्या नाही तर विरोधी पक्ष नेते विरोधी सभापती महोदय सभापती महोदय माझा मुद्दा हा आहे जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याच लोकसभेत झालेलं आहे त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का हा माझा प्रश्न आहे मला असं वाटत मला असं वाटत मला असं वाटत हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हात नाही करायचा माझ्याकडे हात नाही करायचा माझ्याकडे हात नाही करायचा तिकडं करायचा